जो काय आता या बांधावरती दरवाजा बसवण्याचं काम महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे, त्याच्या माध्यमातून या अप्पर वैतरणेचं पाणी मुकण्याच्या माध्यमातून औंध नदी मार्गे थेट आपल्याला गोदावरी मार्गे मराठवाड्याला या ठिकाणी जायकवाडीला देता येणार असल्याने नगर जिल्ह्यामध्ये असलेला समन्यायी पाणी वाटपाचा जो तिढा आहे तो सुटण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. केंद्र शासनातील माजी मंत्री तथा नगरचे माजी खासदार आदरणीय बाळासाहेब विखे पाटलांनी जे काही स्वप्न बघितलेलं होतं की पश्चिम घाटात वाहून जाणारं पाणी पूर्वेला कसं आणता येईल आणि महाराष्ट्राचा विकास कसा साधता येईल, तर ते त्यांचं स्वप्न आज या निमित्ताने पूर्ण होणार आहे. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी मदत केलेली आहे. मग त्यामध्ये महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माजी मुख्यमंत्री म्हणून आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आत्ताचे उपमुख्यमंत्री आमचे फायनान्स मिनिस्टर अजितदादा पवार साहेब असतील, त्याचबरोबर आमचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री पाटबंधारे मंत्री आदरणीय एक राधाकृष्णजी विखे पाटील असतील, या सगळ्यांचे मी या निमित्ताने धन्यवाद देतो की केवळ एका व्हिडिओच्या माध्यमातून जी गोष्ट उघडी झाली आहे त्याच्यावरती तात्काळ कार्यवाही करत आपण जो काही इतका मोठा प्रकल्प हाती घेतलेला आहे, ज्यामुळं या अप्पर वैतरणेचं सतरा टी एम सी पाणी पूर्व महाराष्ट्राला म्हणजे मराठवाड्याला आता आपण या ठिकाणी देत आहोत आणि ज्याच्यामुळे नगर जिल्ह्याचा समन्यायी पाणी वाटपाचा जो काय प्रश्न आहे, तिढा आहे, तो सुटण्यास त्यामुळे मदत होणार आहे. म्हणून आम्ही शतशः या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे असेल या सर्व मंत्री महोदयाचे असेल ऋणी आहोत, त्यांचे या निमित्ताने आम्ही आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. मी ज्या गावामधून येतो ते माझ्या देवळाली प्रवरा शहरामध्ये गावतळी भरण्यापासून तर थेट वैतरणेच्या या बांधावरून राज्याला म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राला या ठिकाणी पाणी वाटप होईपर्यंत जे काय साध्य करता आलं आपल्याला ते केवळ एका या मोबाईलच्या व्हिडिओने साध्य करता आलं. ही गोष्ट साधी नाही आणि या छोट्याशा गोष्टीमधून इतकं सर्व काही होऊ शकतं हा एक दिलासा त्यानिमित्ताने पुढच्या पिढीला आपल्याला देता येईल की आपली मागणी आपण जर ती रास्त असेल तर राज्य शासनापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला ती पोहोचवता येऊ शकते. म्हणून पुनश्च एक वार वैतरणेच्या या बांधावरून मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो की आपल्या सर्वांच्या पाठबळामुळे, आपल्या सर्व दर्शकांच्या सहकार्यामुळे आपण हा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत पोहोचू शकलो आणि राज्य शासन त्याला मान्यता देऊ शकलं आणि न भूतो न भविष्यती म्हणावे लागेल असा प्रश्न त्यामुळे या ठिकाणी मार्गी लागला आणि हा प्रश्न सुटायला त्या निमित्ताने मदत झालेली आहे. मित्रांनो नमस्कार. केवळ पन्नास फूट भिंतीमध्ये अडला आहे मराठवाड्याचा विकास अशा पद्धतीचं वृत्त आपण तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यात असलेले या वैतरणा धरणाच्या भिंतीवरती येऊन प्रसारित केलेलं होतं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने त्या वृत्ताची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी एक मोठा निधी मंजूर केलेला आहे आणि जो व्हिडिओ आपण प्रसारित केलेला होता ज्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या होत्या की केवळ पन्नास फूट भिंतीमध्ये जो काय पूर्व महाराष्ट्राचा आणि म्हणजेच मराठवाड्याचा विकास त्या ठिकाणी अडलेला आहे तो जर दूर करायचा असेल तर या वैतरणा धरणाच्या या भिंतीवरती एक दरवाजा टाकून पश्चिमेला समुद्रात वाहून जाणारं जे काय ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते पूर्व भागाला कसं देता येईल याचा एक सविस्तर वृत्त आपण या ठिकाणी तयार केलेलं होतं आणि त्यामध्ये माझ्यासोबत प्राध्यापक सतीश राऊत सरांनी एक समर्पक माहिती त्या ठिकाणी या आपल्याला या धरणाच्या बाबतीत दिलेली होती आणि त्यानंतर हा व्हिडिओ प्रसिद्ध होताच तर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे असे फायनान्स मिनिस्टर आमचे अजितदादा पवार साहेब असतील, यांनी तात्काळ हा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्याच्यानंतर या ठिकाणी एक मोठा निधी मंजूर केला आणि शासकीय आकडेवारीनुसार समुद्राला वाहून जाणारं जे पाणी आहे तर कोकण विभागाने सत्तर टी एम सी पाणी या ठिकाणी समुद्राला वाहून जात असल्याचं अधिकृत आकडेवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि त्या ओव्हरफ्लोच्या पाण्यातून या अप्पर वैतरणा धरणामधून असं एकूण सत्तर टी एम सी पाणी जे या ठिकाणी वाया जात आहे, अपव्यय होत आहे, त्याऐवजी ह्या धरणावरती एक किरकोळ खर्चावरती भिंत जर टाकली तर हे वाहून जाणारं ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे तर ते पाणी ह्या भिंतीच्या दरवाजामधून आपल्याला शेजारीच असलेल्या माझ्या डाव्या बाजूला आपल्याला दिसत असलेल्या मुकणे धरणामध्ये आपल्याला उतरवता येईल आणि मुकणे धरणामधून त्या ठिकाणी आपल्याला औंध नदीमार्गे गोदावरी नदीमध्ये आपल्याला ते पाणी नेऊन मराठवाड्याला त्या ठिकाणी जायकवाडीला नेता येईल आणि अशा पद्धतीने मराठवाड्याचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साधता येईल. म्हणून केवळ पन्नास फुटामध्ये अडलाय मराठवाड्याचा विकास अशा पद्धतीचे वृत्त आपण या अप्पर वैतरण्याच्या बांधावरती येऊन या ठिकाणी आपण एक व्हिडिओ त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला होता आणि त्या व्हिडिओची दखल घेऊन राज्य शासनाने या ठिकाणी तात्काळ मदत उभी केलेली आहे. आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी केलेली होती की आम्हाला कोणाच्या हक्काचं एक थेंबही पाणी या ठिकाणी नको आहे. केवळ या धरणामधून जे काय ओव्हरफ्लोचं पाणी समुद्राला जात आहे त्या पाण्यामधून वीस पंचवीस टी एम सी जर आम्हाला मिळू शकले तर संपूर्ण नगर जिल्हा असेल, शिर्डी मतदारसंघ असेल, कोपरगाव असेल, त्याचबरोबर मराठवाडा असेल, या सर्वांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याला मदत होणार आहे. त्याच्यामुळे नगर जिल्ह्याचा समन्यायी पाणी वाटपाचा जो काय प्रश्न आहे, तिढा आहे, तो सुटण्यास त्यामुळे मदत होणार आहे. म्हणून आम्ही शतशः या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे असेल या सर्व मंत्री महोदयाचे असेल ऋणी आहोत. त्यांचे या निमित्ताने आम्ही आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.